पंकजा मुंडेंच्या मेळाव्यातून वाल्मिक कराडचे फोटो पंकजा मुंडेंच्या मेळाव्यात झळकलेत. पंकजा मुंडेंचा भगवान भक्तीगडावर दसरा मेळावा होतोय. काही क्षणातच ते बोलतील, मात्र त्याआधी वाल्मिक कराडचे फोटो पंकजा मुंडेंच्या मेळाव्यात झळकलेत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, धक्कादायक म्हणावं लागेल, वाल्मिक कराड सध्या कुठल्या कारणानं चर्चेत आहे आणि त्याच कराडचे फोटो एका मंत्र्याच्या दसरा मेळाव्याच्या पोस्टरवर झळकतायत.
वाल्मिक कराड जे आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या तो कारागृहामध्ये आहे. दरम्यान कारागृहामध्ये असलेल्या या आरोपीचे फोटो जे आहेत ते पंकजा मुंडे यांच्या रॅलीमध्ये आज त्यांचा दसरा मेळावा होतोय भगवान भक्तीगडावर आणि याच भगवान भक्तीगडावरती वाल्मिक कराडचे जे समर्थक आहेत ते देखील पोहोचल्याचं आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी पाहायला मिळतंय. याचं मुख्य कारण त्यांच्या हातामध्ये असलेले जे मोठमोठे फोटो जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. या रॅलीमध्ये गोपीनाथ मुंडे असतील यांचे फोटो आहेत, त्याचबरोबर पंकजा मुंडे यांचे फोटो आहेत, मात्र त्याचबरोबर वाल्मिक कराडचे देखील या ठिकाणी फोटो झळकल्याचं आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतंय. त्यामुळे वाल्मिक कराड जरी कारागृहात असला, तुरुंगामध्ये असला तरी त्याचा दरारा जो आहे, त्याचे जे चाहते आहेत, त्याचे कार्यकर्ते जे आहेत ते अद्यापही त्याच्या नावाचा जो गवगवा होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
होय होय, धन्यवाद विशाल संपूर्ण माहितीसाठी. वाल्मिक कराडचे पोस्टर्स हातात घेऊन हे कार्यकर्ते, वाल्मिक कराडचे समर्थक इथे पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यात पोहोचलेले आहेत. पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा भगवान भक्तीगडावर होतोय. या मेळाव्याला इथे राज्यभरातून समर्थक दाखल झालेले आहेत आणि यातच वाल्मिक कराड जो मसाजोगचे माजी सरपंच देशमुख यांच्या हत्येतला मुख्य सूत्रधार आहे, जो सध्या जेलमध्ये आहे, त्याचेच समर्थक इथे वाल्मिक कराडचे फोटो घेऊन उपस्थित आहेत. हातात वाल्मिक कराडचे फोटो घेऊन उघडपणे हे सगळे समर्थक या कार्यक्रमासाठी, दसरा मेळाव्यासाठी इथे दाखल झालेले आहेत. बीडमध्ये नेमकं काय चाललंय असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आहे आणि तरीही त्याचे फोटो घेऊन अशा पद्धतीने उघडपणे मेळाव्यामध्ये त्याचे समर्थक दाखल झालेले आहेत. एका मंत्र्याच्या कार्यक्रमामध्ये, दसरा मेळाव्याच्या या सोहळ्यामध्ये आरोपीचे फोटो घेऊन कार्यकर्ते उजळ माथ्यानं फिरतायत, हे अत्यंत धक्कादायक म्हणावं लागेल. पंकजा मुंडेंच्या या दसरा मेळाव्यात वाल्मिक कराडचे फोटो झळकलेत.
याआधी पंकजा मुंडे यांनी वाल्मिक कराडचं कौतुक करत असतानाचे त्यांचं भाषण प्रचंड व्हायरल झालं होतं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आहे आणि त्याच वाल्मिक कराडचे फोटो हातात घेऊन, पोस्टर हातात घेऊन हे सगळे समर्थक इथे मेळाव्यामध्ये हजर आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.